नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वरी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आधी आपण टीईटी पहिल्याच प्रयत्नात पास कशी करावी यावर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला होता, त्याला आपण सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जो पेपर झाला आहे त्या पेपरमध्ये सामाजिक शास्त्रांची तीस प्रश्न बघणार आहोत. केवळ प्रश्नोत्तरे न बघता प्रश्नाचे विश्लेषण तसेच ते प्रश्न कोठून विचारले आहेत हे विथ प्रूफ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर येणाऱ्या टीईटी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला अभ्यासाच्या काही ट्रिकसुद्धा सांगणार आहे, तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार चोवीसला झालेला हा पेपर आहे. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस ते दीडशेपर्यंत सामाजिक शास्त्र या विषयाचे प्रश्न विचारले आहेत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा, पहिला प्रश्न, सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? आपले पर्याय आहेत हायड्रोमीटर, बॅरोमीटर, थर्मोमीटर आणि ॲनोमीटर. उत्तर आहे हायड्रोमीटर. तर बघा, बॅरोमीटर हा हवेचा दाब मोजण्यासाठी वापरतात, हवेचा दाब यासाठी मोजतात, याने मोजतात. आणि थर्मोमीटर हे तापमान मोजले, थर्मोमीटरने तापमान मोजले जाते, तापमान मोजतात. आणि ॲनोमीटरने वाऱ्याचा वेग किंवा दिशा, वेग, वाऱ्याचा वेग किंवा दिशा मोजली जाते. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, उद्योगांचे सामाजिक दायित्व खालील पर्यायापैकी कोणत्या बाबीतून दिसून येते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बेसिक पुस्तकामध्ये मिळून जाईल. पर्याय आहेत कामगारांसाठी प्रोव्हिडंट फंडाची तरतूद करणे, कंपनी कराचा भरणा करणे, न कंपनी नफ्याची दोन टक्के रक्कम सी एस आर फंडात जमा करणे आणि चौथा ऑप्शन आहे कामगाराच्या मुलांसाठी पाळणाघरे सुरू करणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कंपनी नफ्याची दोन टक्के रक्कम सी एस आर फंडात जमा करणे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय देश. आंतरराष्ट्रीय संघटनेचे नाव व मुख्यालय देश यांची योग्य जोडी निवडायची आहे. म्हणजे तीन जोड्या चुकीच्या आहेत आणि एकच जोडी बरोबर असेल. तर युरोपीय संघ, आता युरोपीय संघांचं जे मुख्यालयाचं देश आहे तो आहे बेल्जियम. आणि जागतिक व्यापार संघटनाचा जो मुख्यालय देश आहे तो जिनिव्हा. म्हणजे जागतिक व्यापार संघटना म्हणजे जागतिक व्यापार संघटना हे आपलं उत्तर असेल. या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला बेसिक पुस्तकामध्ये मिळून जाईल. बघा, आता बघा, युरोपियन संघाचं मुख्यालय बेल्जियममध्ये आहे. सार्कचं जे मुख्यालय आहे ते काठमांडू नेपाळमध्ये आहे, काठमांडू हे कुठं आहे? नेपाळमध्ये, नेपाळ. तसेच आसियान आसियान या संघटनेचे जे मुख्यालय आहे ते जकार्ता येथे आहे. आसियानचे कुठं आहे? जकार्ता येथे. तर आपलं योग्य उत्तर आहे जागतिक व्यापार संघटना. या संघटनेचं जे मुख्यालय देश आहे तो जिनिव्हा आहे. आता बघा, याचं उत्तर तुम्हाला कुठं भेटेल? तर य तर इयत्ता नववीचं जे पुस्तक आहे मित्रांनो, इयत्ता नववीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकामध्ये तुम्हाला सार्क देशाची माहिती दिलेली आहे. अशा जागतिक व्यापार संघटना, आसियान या देशाची माहितीसुद्धा तुम्हाला इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकामध्येच मिळेल. हे नववीचं पुस्तक आहे. पुढचा प्रश्न बघूया. विशेष गरजा असलेल्या मुला-मुलींसाठी शिक्षणाची कमाल वय वर्षाची अट काय आहे? पर्याय आहेत सहा ते चौदा, सहा ते दहा, सहा ते अठरा, सहा ते पंधरा. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण सक्तीचे व मोफत करण्यात आलेले आहे. परंतु जे विशेष गरजा असलेले मुलं आहेत त्यांना शिक्षणाची कमाल वय सहा ते अठरा वर्ष ही आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. प्रश्न कुठून कोणत्या पुस्तकातून विचारलेले आहे, आलेले आहे हे सुद्धा तुम्हाला कळून जाईल. बघा, नदी आणि उपनदी दिलेली आहे आणि याचा अयोग्य पर्याय तुम्हाला चुकीचा पर्याय ओळखायचा आहे. तीन पर्याय हे बरोबर असतील, एक पर्याय हा चुकीचा दिलेला असेल. तर बघा, सिंधू नदीला दिलेला आहे रावी. तर सिंधू नदीच्या उपनद्या आपल्याला माहिती पाहिजे. तर सिंधू नदीच्या उपनद्या आहेत झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. म्हणजे रावी हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर आहे गंगा. गंगा कोसी. गंगा नदीच्या उपनद्या आहेत यमुना, रामगंगा, गोमती, घागरा, गंडक, कोसी व महानंदा. यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. आता बघा कृष्णा. कृष्णा नदीच्या उपनद्या ज्या आहेत त्या आहेत तुंगभद्रा, भीमा, कोयना, घाटप्रभा, मालप्रभा, पंचगंगा, दूधगंगा आणि मुसी. ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा हा पर्याय चुकीचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. तापी नदीच्या उपनद्या आपल्याला माहीत आहेत. तापी नदीच्या उप तापी नदीच्या उपनद्या सुद्धा बघून घेऊया. पूर्णा, गिरणा, पांझरा, बोरी, वाघूळ, मोना, सिपना आणि नेसू. नववीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला नद्या, उपनद्या याची माहिती मिळून जाईल. पुढील प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला बेसिक पुस्तकामध्ये मिळेल. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते ते पुस्तक. बघा, प्रश्न बघून घेऊया. मंगळयान हा भारताचा महत्त्वाचा उपक्रम कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे मॉम. तर बघा मित्रांनो, इयत्ता सहावीचं हे पुस्तक आहे. इयत्ता सहावीच्या पुस्तकामध्ये तुम्ही हे बघू शकता. इथे तुम्हाला दिलेलं आहे चंद्रयान. भारतीय अवकाश संशोधन संस्था ISRO, Indian Space Research Organisation मार्फत चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी यान सोडले होते. चंद्रयान वन या नावाने ती मोहीम ओळखली जाते. मंगलयान हा भारताचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हा उपक्रम मॉम म्हणजे काय, मार्स ऑर्बिट मिशन या नावाने प्रसिद्ध आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगळयान मंगलयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले. इथे तुम्ही सगळी माहिती वाचू शकता आणि यावर हा प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे तुम्हाला बेसिक पुस्तकं जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे वाचायचे आहेत.
आता पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, या गटातील वनस्पतींना वनस्पतीसृष्टीचे उभयचर म्हटले जाते आणि आपले पर्याय आहे थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, अँजिओस्पर्मी. ब्रायोफायटा या वनस्पतींना वनस्पतीचे उभयचर असे म्हटले जाते आणि याची उदाहरणे आहेत मित्रांनो. ब्रायोफायटा या उभयचर वनस्पतींची उदाहरणे आहे मॉस, मर्केशिया, अँथ्रोसिरॉस, रिक्सिया. टेरिडोफायटामध्ये नेचे, फर्न्स, ने नेचे, फर्न्स, नेफ्रेलिपिस, टेरिस या प्रकारच्या वनस्पती येतात. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बेसिक पुस्तकामध्येच मिळून जाईल. इयत्ता नववीचं पुस्तक आहे बघा विज्ञानाचं, तर इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये इथे तुम्हाला ब्रायोफायटा याची सर्व माहिती दिसेल. बघा, ह्या गटातील वनस्पतींना वनस्पतीसृष्टीचे उभयचर असे म्हटले जाते. त्या ओलसर मातीत वा वाढतात, प्रजननासाठी मात्र त्यांना पाण्याची गरज भासते. हे सर्व माहिती तुम्हाला यामध्ये मिळून जाईल. त्यामुळे थॅलोफायटा, टेरिडोफायटा व इतर सर्व प्रकार यामध्ये तुम्हाला बेसिक पुस्तकामध्येच मिळतील. मी तुम्हाला वारंवार सांगत आहे मित्रांनो की बेसिक पुस्तकं वाचल्याशिवाय मोठं पुस्तक कुठलंही वाचू नका. आधी बेसिक पुस्तकं व्यवस्थित करा. दोन हजार चोवीसला सुद्धा बेसिक पुस्तकामधूनच प्रश्न आलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, तडित रक्षकाच्या रचनेतील वैशिष्ट्य नसणारा पर्याय कोणता? आणि ऑप्शन आहेत आपले तांब्याची पट तांब्याची लांब पट्टी, लोखंडी पत्र्याला जोडलेले पट्टीचे दुसरे टोक, कोळसा व मीठ घालून जमिनीच्या खड्ड्यातील उभा केलेला जाड पत्रा, तांब्याच्या पट्टीच्या वरच्या टोकाला भाल्याप्रमाणे अग्रे. आणि याचं उत्तर आहे लोखंडी पत्र्याला जोडलेले पट्टीचे दुसरे टोक. पुढचा प्रश्न बघा, फ्रीजमधून बाहेर पट फ्रीजमधून बाहेर काढलेल्या शीतपेयाच्या बाटलीवर बाहेरच्या बाजूला पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात, यामागचे कारण कोणते? तर याचं उत्तर सुद्धा तुम्हाला बेसिक पुस्तकामध्ये मिळ मिळेल मित्रांनो. कारण बाष्पीभवन, संप्लवन आणि विलयन व संघनन ह्या सगळ्या बेसिक संकल्पना आहेत, ह्या तुम्हाला बेसिक पुस्तकामध्येच मिळतील. याचं उत्तर आहे संघनन. पुढचा प्रश्न बघा, गरम केलेले तूप थंड झाल्यावर घट्ट होणे हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? तर हा बदल आहे भौतिक बदल. विविध विविध ऊर्जेची रूपे व उदाहरणे यांच्या योग्य जोड्या जोडवा दिलेल्या आहेत. गोठ्यांचा खेळ, गलोल, प्रकाश संश्लेषण क्रिया, वनवा पेटणे. तर बघा गोठ्यांचा खेळ नाही येतो, गोट्यांचा खेळ पाहिजे. इथे मित्रांनो गोठ्यांच्या ऐवजी गोट्यांचा खेळ असं पाहिजे होतं. तर बघा याचं उत्तर सुद्धा तुम्हाला बेसिकमध्ये दिलेलं आहे. म्हणजे काय मित्रांनो, तर इथं पिबल्स आणि दुसरं ऑप्शन आहे गलोल. गलोललाच काय म्हणतात?
दुसरं ऑप्शन आहे गलोल. गलोललाच काय म्हणतात? गोफन. गोफन म्हणजे म्हणजे स्लिंग शॉट. तर तुम्हाला मित्रांनो बेसिक पुस्तकामध्ये मिळेल. इयत्ता नववीच्या पुस्तकात याचं उत्तर दिलं आहे बघा. वनस्पती प्रकाश ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये करतात. ही ऊर्जा अन्नाच्या स्वरूपात साठवून ठेवतात. छान प्रकारे तुम्हाला प्रकाश संश्लेषण क्रिया या पुस्तकामध्ये समजावून दिलेली आहे. त्याचप्रमाणे इथे बघा मित्रांनो, ऊर्जा, इथे गतिज ऊर्जेचे उदाहरण दिलेले आहेत. वेगवान चेंडू स्टंपवर आदळल्यास, कॅरमच्या स्ट्राईकने संगोटीला मारल्यास, गोट्या खेळताना गोटीवर गोटी आदळल्यास त्यामध्ये गतिज ऊर्जा असते असं इथे दिलेलं आहे. यावरून आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो मित्रांनो. बघा, गलोल म्हणजेच गोफन, गलोल म्हणजेच काय? गोफन. यात असते गलोल, याच्यामध्ये असते गतिज ऊर्जा. म्हणजे बीला तीन नंबरचा ऑप्शन पाहिजे, तर इथं दोन आहेत पर्याय आपल्याला दिलेले, दोनपैकी एक आपल्याला शोधायचा आहे. आता प्रकाश संश्लेषण क्रिया याचं उत्तर आहे रासायनिक ऊर्जा, तर चार नंबरचा पर्याय आहे बघा. तर याच्यामध्ये पण तर पर्याय क्रमांक चार, तर सीला आपल्याला चार नंबर पाहिजे, तर पर्याय क्रमांक तीन हे आपल्या बरोबर उत्तर येईल. म्हणजे गोट्यांचा जो खेळ आहे त्याच्यामध्ये स्थितिज ऊर्जा असते, गलोलमध्ये गोफनमध्ये गतिज ऊर्जा, प्रकाश संश्लेषण क्रियेसंबंधित आहे रासायनिक ऊर्जा, वनवा पेटणे प्रकाश ऊर्जा. याप्रमाणे आपल्याला उत्तर मिळून जाईल. पुढचा प्रश्न बघा, मनुष्यास ऐकू येणाऱ्या ध्वनीची वारंवारता असते दहा हर्ट्ज ते दहा हजार हर्ट्ज, वीस हजार हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज, सॉरी वीस हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज या दरम्यान, पंचवीस हर्ट्ज ते पंचवीस हजार हर्ट्ज या दरम्यान, आणि चौथा पर्याय आहे पन्नास हर्ट्ज ते पन्नास हजार हर्ट्ज या दरम्यान. याचं उत्तर आपण बेसिकमध्येच बघूया. इयत्ता सातवीचं विज्ञानाचं पुस्तक आहे मित्रांनो, बघा याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळते. ध्वनीची वारंवारता वीस हर्ट्जपेक्षा कमी असते अशा ध्वनीला अश्राव्य ध्वनी असे म्हणतात. वीस हर्ट्जपेक्षा कमी वारंवारता ध्वनी व्हेल, मासे, हत्ती, गेंडा या प्राण्यांमार्फत काढले जातात. आणि श्राव्यातीत ध्वनी वीस हजार हर्ट्जपेक्षा अधिक वारंवारतेच्या ध्वनीला श्राव्यातीत किंवा स्वप स्वप्नातीत ध्वनी अशा प्रकारचे ध्वनी आपण मनुष्य ऐकू शकत नाही, परंतु काही प्राणी उदाहरणार्थ कुत्रा या प्रकारचा ध्वनी ऐकू शकतो. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे ऐकू येण्याची सुरुवात कधीपासून होते, सर्वसामान्य श्वासोच्छवास या सगळं तुम्हाला डेसिबल या एककात ध्वनी पातळी काढून दिलेली आहे. हे सुद्धा तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. वीस हर्ट्ज ते वीस हजार हर्ट्ज या दरम्यानचा ध्वनी मनुष्य ऐकू शकतो. पुढचा प्रश्न आहे, रक्तपेशी व पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी खालील पर्यायांपैकी प्रामुख्याने कशाचा उपयोग होतो? ऑक्सिजन, हायड्रोजन, द्रवरूप नायट्रोजन, द्रवरूप कार्बन डायऑक्साईड. तर याचं उत्तर आहे द्रवरूप nitrogen. H one N one ह्या विषाणूजन्य रोगाला कोणत्या नावाने ओळखले जाते? Dengue, bird flu, swine flu, Covid. याचं उत्तर आहे स्वाईन फ्लू. बर्ड फ्लू हा H five N one H five N one या नावाने ओळखला जातो. बर्ड फ्लूला एव्हियन इन्फ्लुएन्झा या नावाच्या विषाणूमुळे हा रोग होतो. बर्ड फ्लू हा फ्लेवी व्हायरस फ्लेवी व्हायरसमुळे होतो. डेन वन टू या विषाणूमुळे होतो डेंग्यू. आणि कोविड तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. तुमच्यासाठी मी या पुस्तकाचे फोटो काढून ठेवलेले आहे मित्रांनो. बघा, इयत्ता आठवी या पुस्तकात तुम्हाला स्वाईन फ्लू या आजाराविषयी माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे एड्स आणि जे विषाणूजन्य आजार आहेत, जीवाणूजन्य आजार आहेत, हे सगळ्या आजारांची माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. तर आता या पेपरला स्वाईन फ्लूचं विचारलेलं आहे, तर येणाऱ्या पेपरला आपल्याला रोग कशामुळे होतो किंवा कुठला व्हायरस आहे हे आपल्याला ते विचारू शकतात, त्यामुळे हे सगळं वाचून जा. आता पुढचा प्रश्न बघा, मादक पेये तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात नाही? तर मादक पेय तयार करण्यासाठी ग्लुकोजचा वापर केला जातो, फ्रुक्टोजचा वापर केला जातो, सॅक्रोमायसिस किण्वचा उपयोग केला जातो, परंतु लॅक्टोजचा उपयोग केला जात नाही. म्हणून आपला पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आता पुढचा प्रश्न आहे बघा, तुम्ही जर विचार केला तर बघा किती प्रश्न विज्ञानावर विचारलेले आहेत. आठ ते दहा प्रश्न हे विज्ञान घटकावर विचारलेले तुम्हाला दिसतील. आता पुढचा प्रश्न बघा, हा इतिहासावर आधारित प्रश्न आहे. मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र, तर मराठी भाषेतील पहिले वर्प वर्तमानपत्र आहे दर्पण, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर पहिलं वर्तमानपत्र आहे दर्पण, तर हे सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी प्रकाशित झालं होतं. त्याचप्रमाणे प्रभाकर हे वृत्तपत्र भाऊ महाजन यांनी अठराशे एक्केचाळीस रोजी सुरू केलं होतं. भाऊ महाजन म्हणजेच गोविंद विठ्ठल कुटे, गोविंद विठ्ठल कुटे यांनाच प्रभाकर असे म्हणतात. ज्ञानोदय हे अमेरिकन मिशनने सुरू केलेले वृत्तपत्र आहे. तर विष्णुशास्त्री पंडित यांनी इंदुप्रकाश हे वृत्तपत्र मुंबईतून अठराशे बासष्ट रोजी सुरू केलं होतं. याचं उत्तर सुद्धा तुम्हाला बेसिकमध्ये मिळून जाईल. पुढचा प्रश्न बघा, विविध धर्माच्या संदर्भाने खालील पर्यायातील गटात खालील पर्यायातील गटात न बसणारे पद कोणते? आणि आपले पर्याय आहेत अग्यारी, अवेस्ता, सिन सिनगॉग, विहार. तर याचं उत्तर आहे अवेस्ता. आता हा प्रश्न कुठून विचारला आहे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. सहावीचं हे पुस्तक आहे इतिहास व नागरिकशास्त्र, यामध्ये तुम्हाला पारशी धर्माविषयी माहिती दिली आहे. बघा, पारशी लोक आणि वैदिक संस्कृतीचे लोक यांच्यामध्ये प्राचीन काळापासून संबंध होते. पारशी धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव अवेस्ता असे आहे. धर्माच्या पवित्र ग्रंथाचे नाव काय आहे? अवेस्ता आहे. म्हणजे हा धर्मग्रंथ आहे. आणि बाकीचे जे आपल्या ऑप्शनमध्ये दिलेले आहेत ते सगळे काय आहे?
ते सगळे काय आहे? प्रार्थनास्थळ आहे. जसं की इस्लाम धर्माच्या प्रार्थनास्थळाला मशीद म्हणतात. पारशी लोक ज्या देवळात जातात त्या देवळांना काय म्हणतात? अग्यारी असे म्हणतात. अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. त्याप्रमाणे इथे तुम्हाला अग्यारी, सिनेगॉग आणि विहार हे काय आहे तर प्रार्थनास्थळ आहेत आणि अवेस्ता हा काय आहे? पारशी लोकांचा धर्मग्रंथ आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय निघेल? अवेस्ता. प्रश्न बघा, खा-, खालील पर्यायापैकी कोकणातील दशावतारी नाटकाचे वैशिष्ट्य कोणते? म्हणजे तीन चुकीचे पर्याय असतील आणि एकच पर्याय बरोबर असेल. तर प्रायोगिक नाटकाचा प्रकार, नाटकातील बहुतेक भाग गद्यमय असतो, नाटकातील प-, पात्रांचा अभिनय, रंगभूषा, वेशभूषा पारंपरिक परंपरागत असते, नाटकातील पात्रांची रंगभूषा वेशभूषा आधुनिक असते. इथे उत्तराला आधीच टिक केलेला आहे. हेतू विद्यार्थी मित्रांनो उत्तर शोधणे नाही तर हे कशातून आलेले आहेत, हे प्रश्न कशातून आलेले आहेत हे श-, त्याचे स्रोत शोधणे आहे. तर आता याचं उत्तर सुद्धा आपण बेसिकमधूनच काढूया. इयत्ता दहावीचं हे पुस्तक आहे, यामध्ये तुम्हाला दशावतार या नाटकाची सर्व माहिती मिळेल. बघा, दशावतारी नाटके, दश दशावतारी नाटके हा महाराष्ट्रातील लोकनाट्याचा एक प्रकार आहे. सुगीनंतर कोकण आणि गोवा येथे दशावतारी नाटकांचे प्रयोग होतात. दशावतारी नाटके मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्पी कल्की या दहा अवतारांवर आधारित असतात. सर्वप्रथम सूत्रधार विघ्नहर्ता गणपतीला आवाहन करतो. दशावतारी नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा, वेशभूषा परंपरागत असते. दशावतारी नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा हे कशी असते? परंपरागत असते. हे वाक्य आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पुढे बघा, काही संवाद पात्रे स्वयंस्फूर्तीने बोलतात, देवासाठी लाकडी मुखवटे वापरतात. नाटकाचा शेवट हंडी फोडून द हंडी फोडून दहीकाला वाटणे व आरती करणे या कृतीने होतो. अठराव्या शतकात श्यामजी नाईक काळे यांनी दशावतारी खेळ दाखवणारा एक फड स्थापन केला व तो फड घेऊन ते महाराष्ट्रभर फिरत असत. विष्णुदास भावे यांनी दशावतारी नाट्यतंत्राचे संस्करण करून आपली पौराणिक नाटके सादर केली. प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आपला योग्य पर्याय आहे नाटकातील पात्रांचा अभिनय, रंगभूषा आणि वेशभूषा परंपरागत असते. हे दशावतारी नाटकाचे वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे. आता पुढचा प्रश्न बघा, शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यास रिकामी जागा तर तोरणा किल्ल्यास रिकामी जागा हे नाव दिले. आतापर्यंतच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही बघितल्या व्यवस्थित तर शिवरायांच्या किल्ल्यांवर आणि त्यांनी जे काही नावं ठेवली, त्या किल्ल्यांना नावं दिली नवीन, त्यावर या घटकावर तुम्हाला प्रश्न आलेले दिसतील. तर या प्रश्नाचं उत्तर आहे रायगड आणि प्रचंडगड. तर रायरीच्या किल्ल्यास शिवाजी महाराजांनी रायगड नाव दिलं होतं आणि तोरणा किल्ल्यास प्रचंडगड असं नाव दिलं होतं. कारण की कारण की तोरणा किल्ला जिंकून आणि तोरण तोरणा किल्ला जिंकून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण तिथं बांधलं होतं आणि हा किल्ला खूप मस्त होता, मस्त म्हणजे खूप प्रचंड होता, त्यामुळे त्याला प्रचंडगड असे नाव दिले.
आणि रायरीच्या किल्ल्याची डागडुजी करून त्यांनी रायरीच्या किल्ल्याला रायगड हे नाव दिलं होतं. आणि हे उत्तर तुम्हाला कुठं मिळेल तर चौथी आणि सातवीच्या इतिहासामध्ये मिळेल, ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तोरणजाई देवीचे देऊळ होते, त्यावरून त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले. एवढा प्रचंड किल्ला, हा प्रचंड किल्ला असल्यामुळे त्याचं स्वराज्याचं तोरण इथं बांधलं शिवरायांनी आणि या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. अशा प्रकारे तुम्हाला बेसिक पुस्तकामध्ये या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी संत नामदेव यांच्याबाबत योग्य विधाने कोणती? विधाने दिलेली आहे. ते महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार आहेत. आपल्या विचारांचा पंजाबात त्यांनी प्रचार केला. गुरु ग्रंथ साहिब ग्रंथात काही पदांचे लेखन त्यांनी केले. आता या प्रश्नाचं उत्तर आहे ए, बी व सी योग्य. सातवीच्या पुस्तकात तुम्ही वाचू शकता. सातवीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला संत नामदेवाविषयी माहिती मिळेल. बघा, संतांची कामगिरी या धड्यामध्ये संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते नरसी गावाचे राहणारे होते. अनेक त्यांनी अभंग रचले, कीर्तन केली व जनते जागृती केली. त्यांनी भागवत धर्माच्या प्रचारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. त्यांनी लोकांना भक्तीची शिकवण दिली. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. संत नामदेवांनी पुढे भारतभर प्रवास करून मानव धर्माचा संदेश पोहोचवला. ते पंजाबात गेले. तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहिब या धर्मग्रंथात समाविष्ट आहेत. महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरातून मोठ्या भक्तीने गायले जातात आणि आपल्याला जे पर्याय दिलेले आहे ते सर्व याच्यामध्ये बसतात, त्यामुळे उत्तर बरोबर आहे. इयत्ता सातवीच्या पुस्तकात तुम्हाला हे उत्तर इयत्ता सातवीच्या पुस्तकात तुम्हाला संत नामदेवाची माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये सुद्धा शिवपूर्वकालीन महाराष्ट्र पान नंबर सोळावर तुम्ही संत नामदेवाची माहिती वाचू शकता. आता पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्री या पदावरील व्यक्ती कोणते काम पाहत असते? आपले पर्याय आहेत सरकारी आज्ञापत्र सांभाळणे, राज्याचा समाखर्च पाहणे, परराज्यांशी संबंध ठेवणे आणि पत्रव्यवहार सांभाळणे. आणि आपलं उत्तर योग्य उत्तर आहे पत्रव्यवहार सांभाळणे. तर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. तुम्ही शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ बघू शकता. प्रधानाचं काम दिलेलं आहे. मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधान होते. येणाऱ्या टी ई टीमध्ये तुम्हाला खालीलपैकी कोण अमात्य होते किंवा खालीलपैकी कोण अष्टप्रधान मंडळामध्ये सचिव होते किंवा मंत्री होते याप्रमाणे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे हे व्यवस्थित वाचा. आणि मंत्री हे पत्रव्यवहार सांभाळत होते हे आपल्याला इथे उत्तर मिळून जाते मध्ये मिळेल. बघा, ताराबाई मोडक यांनी बोर्डी व कोसबाड येथे शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये नववीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे. माहीत आहे का तुम्हाला? ताराबाई मोडक यांनी बोर्डी व कोसबाड येथे शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. आदिवासी मुलांसाठी अंगणवाड्या सुरू केल्या. प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण, कुरणशाळा, तांत्रिक व्यावसायिक शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले. अनुताई वाघ यांनी ठाणे जिल्ह्यातील कोसबाड येथे बघा अनुताई वाघ यांनी अनुताई वाघ यांनी कोसबाड येथे आदिवासी उन्नत आदिवासीच्या उन्नतीसाठी एक संस्था स्थापन केली. या संस्थेला कोसबाड प्रकल्प म्हणून ओळखले जाते. आदिवासींच्या शिक्षणासाठी अनुताई वाघ यांनी पाळणाघरे, बालवाड्या, प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण वर्ग, बालसेविका प्रशिक्षण महा मा बाल सेविका प्रशिक्षण महाविद्यालय इत्यादी शैक्षणिक संस्था सुरू केल्या. मला ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांच्याबद्दल थोडी माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे इथे वरती बघा मित्रांनो, तुम्हाला खडूफोडा इथे वरती पण तुम्ही बघू शकता, इतिहासाचं पुस्तक आहे नववीचं. इथे तुम्हाला दिलेलं आहे प्राथमिक शिक्षण, सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिले जाते त्याला प्राथमिक शिक्षण म्हणतात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रचार प्रसार व प्र शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी खडूफळा योजना सुरू केली. तुम्हाला विचारलेलं आहे की खडूफळा योजना ही कोणत्या वर्गासाठी आहे, तर ते सहा ते चौदा म्हणजे प्राथमिक शिक्षणासाठी आहे. इथून तो प्रश्न विचारलेला आहे, हे लक्षात घ्या. आता बघा कोसबाड, कोसबाडशी संबंधित कोण आहे, तर कोसबाडशी संबंधित आहे अनुताई वाघ. तर कोसबाडशी संबंधित आहे अनुताई वाघ. त्याचप्रमाणे महिला दक्षता समिती हे प्रमिला दंडविते. पर्याय क्रमांक आपल्याला तीनमध्ये पर्याय क्रमांक तीन हा आपला बरोबर येईल. शारदा सदनची स्थापना कोणी केली, तर शारदा सदनची स्थापना पंडिता रमाबाईंनी केली. तर सेवा सदनची स्थापना ही रमाबाई रानडे यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा बेसिकमधूनच विचारलेला आहे. ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी वयाचे किती वर्षे पूर्ण असावे लागतात? नागरिकशास्त्र या बेसिक पुस्तकातून, इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकातून हा आलेला प्रश्न आहे. तर वयाचे एकवीस वर्ष पूर्ण असावे लागतात. अति अतिशय बेसिक प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा हे रिकामी जागा सभागृह आहे. तर लोकसभा हे अधिकाराच्या दृष्टीने वरिष्ठ सभागृह आहे, परंतु तसं हे वरिष्ठ सभागृह आहे, म्हणजे लोक राज्यसभेच्या मानाने लोकसभेला जास्त अधिकार असतात. याचं उत्तरसुद्धा तुम्ही बेसिकमध्ये बघू शकता, तुम्हाला दाखवतेच. आता पुढचा प्रश्न बघा, भूदल जनरल, भूदलचा जो मुख्य असतो त्याला जनरल म्हणतात आणि वायुदलाचा जो प्रमुख आहे त्याला एअर चीफ मार्शल असे म्हणतात. या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपण बघून घेऊया. त्याच्या आधी एक एकशे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न बघूया. पुढचा आहे बघा, भारताच्या राष्ट्रपतीची निवड करताना प्रत्यक्ष मतदानात खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य सहभागी होतात? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा. तर आता या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, म्हणजे तिन्ही ए बी, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा यामध्ये जे निर्वाचित सदस्य आहेत जे निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष मतदान करतात. आता नववीचं हे इतिहास व राज्यशास्त्राचं पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला केंद्रीय कार्यकारी मंडळाची जी रचना आहे ती दिलेली आहे. राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धतसुद्धा इथे दिलेली आहे. राष्ट्रपतीचा कार्यकाल आणि राष्ट्रपती राष्ट्रपतीचा कार्यकाल वगैरे इथं सगळ्यांची राष्ट्रपती राष्ट्रपती राष्ट्रपतीची निवडणुकीची पद्धतसुद्धा इथे दिलेली आहे. इथे तुम्ही इयत्ता नववीच्या इतिहास व राज्यशास्त्र या पुस्तकात वाचू शकता. ते संसद म्हणून दिलेलं आहे बघा, लोकसभा, राज्यसभा याचीसुद्धा माहिती तुम्हाला या पुस्तकात मिळून जाईल. लोकसभा हे भारतीय संसदेचे कनिष्ठ व प्रथम सभागृह.
भारतीय संसदेचे कनिष्ठ व प्रथम सभागृह म्हणजे लोकसभा. लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. इथे तुम्ही याचे उत्तर बघू शकता. भारताची जी सुरक्षा रचना आहे, सुरक्षा यंत्रणा आहे, ती भूदल, नौदल आणि वायुदल या तीन दलांमध्ये विभागलेली आहे, म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. तर आता याचे जे प्रमुख आहेत त्यांना काय म्हणतात यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, इथं तुम्हाला तुम्ही इथं बघू शकता भूदलाच्या प्रमुखाला जनरल असे म्हणतात, नौदलाच्या प्रमुखाला ॲडमिरल म्हणतात आणि वायुदलाच्या प्रमुखाला एअर चीफ मार्शल असे म्हणतात. या तिन्ही प्रमुखांची नेमणूक राष्ट्रपती करतात. अशा प्रकारे आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळून जाईल. आपण एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीस प्रश्नाचे उत्तर बेसिक पुस्तकामध्ये बघितलं. आता पुढचा प्रश्न आहे, गट पर्वतांबाबत विसंगत बाब कोणती? तर याचे पर्याय आहेत, गट पर्वताचा माथा टोकदार असतो, गट पर्वताचे उतार तीव्र असतात, गट पर्वताचा उचललेला भाग ठोकळ्यासारखा दिसतो, गट पर्वतावर सुरुवातीच्या काळात शिखरे नसतात. तर याचं उत्तर आहे याचं उत्तर आहे गट पर्वताचा उचललेला भाग ठोकळ्यासारखा दिसतो. भूगोल विषयाशी संबंधित आहे, हा सुद्धा बेसिक पुस्तकामधून आलेला आहे, तो सुद्धा बघून घेऊया. तर इयत्ता नववीचं हे पुस्तक आहे, तुम्ही बघू शकता. इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला इयत्ता नववीच्या पुस्तकामध्ये तुम्हाला गटपर्वत या घटकाची माहिती दिली आहे. बघा, गटपर्वत अंतर्गत हालचालीमुळे क्षितिज समांतर व एकमेकांपासून दूर जाणाऱ्या ऊर्जा लहरी निर्माण होतात. अशा वेळी खडकांवर ताण निर्माण होतो, त्यामुळे खडकांना तडे पडतात. हे तडे विभंग म्हणून ओळखले जातात. अशाच प्रकारे कठीण खडकांमध्ये ऊर्जा लहरी एकमेकांकडे आल्याने दाब पडूनही असे विभंग तयार होतात. दोन समांतर विभंगांमधील भूकवचाचा भाग जेव्हा वर उचलला जातो तेव्हा हा उचललेला गेलेला भाग ठोकळ्याप्रमाणे दिसतो. इथं आकृती दिली आहे तुम्हाला, दाबाचा परिणाम गटपर्वत, याप्रमाणे इथं गटपर्वत तयार झालेला दिसतो. भूभाग गटपर्वत म्हणून ओळखला जातो. गटपर्वताचा माथा हा सपाट असतो. इथंच महत्त्वाचा आहे, गटपर्वताचा माथा जो असतो तो कसा असतो? सपाट असतो. आणि गटपर्वताचे उदाहरणे आहेत युरोपमधील ब्लॅक फॉरेस्ट पर्वत आणि भारतातील मेघालय पठार. यावरून आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाते. पुढचा प्रश्न आहे, जागतिक स्थान निश्चिती प्रणाली जी पी एस या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये प्रामुख्याने कशाचा वापर करण्यात येतो? प्रश्न आहे, थंड प्रदेशातील बर्फ रिकामी जागा नसते, एकसंध नसते, भुसभुशीत नसते, पारदर्शक नसते. तर ते कसं नसते? भरीव नसते. ते एकसंध अस तर ते भरीव नसते. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे भरीव नसते. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली जी पी एस हा प्रश्नसुद्धा तुम्हाला बेसिक पुस्तकातून आलेला आहे, ते सुद्धा एकदा तुम्हाला शेवटी दाखवून देते. शकता अशा प्रकारे आपण पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर करतो. आजच्या आधुनिक युगात सुद्धा ही पद्धत अत्यंत प्रभावीपणे वापरात आहे. भौगोलिक माहिती प्रणाली जी I S आणि इकडे खाली दिलेलं आहे जागतिक स्थान निश्चिती प्रणाली म्हणजे G P S, global positioning system. तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकी विकिमॅपिया व इस्रोच्या भुवन या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षरवृत्त व संगणक प्रणालीमध्ये प्रणालीमध्ये अक्षरवृत्त व रेखावृत्त यांचा वापर केला जातो. तर या तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला बेसिकमध्ये मिळालं. या व्हिडिओतून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की येणारी जी परीक्षा आहे हे परीक्षासुद्धा बेसिकवरच आधारित असेल. जास्तीत जास्त तुम्ही बेसिकवर भर द्या. त्यानंतर तुम्हाला जे पुस्तक संदर्भ पुस्तक वाचायचं आहे, संदर्भ पुस्तकाला आपला वि संदर्भ पुस्तकाला मी विरोध करत नाही आहे. संदर्भ पुस्तक वाचणंसुद्धा गरजेचं आहे, परंतु तुम्ही परंतु तुम्ही आधी बेसिक पुस्तकं वाचणे खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला हे पुस्तकं विकत घेण्याची गरज नाही. तुम्हाला तुम्हाला हे पुस्तकं आपल्या प्ले स्टोअरवर सुद्धा मिळून जातील. State board, Maharashtra state board जरी तुम्ही टाकलं तरी तुम्हाला हे पुस्तकं मिळून जातील. तुम्ही तिथून हे पुस्तक डाउनलोड करू शकता आणि तुमच्या फावल्या वेळात तुम्ही हे वाचू शकता, याच्या नोट्स काढू शकता. त्याप्रमाणे परीक्षेसाठी तुम्हाला मी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.